आम्हाला सगळ्यांना स्टेजवरच्यांना आपल्यांना त्या परिसराचा स्पर्श झाला आणि आपल्या कुटुंबाची, आपल्या समाजाची प्रगती होत गेली आणि सगळ्या बाबतीची प्रगती, आर्थिक असेल, सामाजिक असेल, या प्रगतीमध्ये आपणही समाजाचं काम करावं. आणि वेगवेगळ्या प्रोग्रामला मी देशाच्या सगळ्या देशातून आलेल्या बांधवांना आवाहन करतो, साहेबांच्या पंच्याहत्तराव्या मध्ये आपण देशाच्या प्रत्येक राज्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये पोहोचलो. आता साहेबांचे जेव्हा आपण जन-, जन्मशताब्दी म्हणजे शंभर वर्षाचा साजर करू, त्यावेळेस आपण प्रत्येक घराघरामध्ये पोहोचलेलो राहू आणि आपण सगळे मिळून हे काम करूया, साहेबांच्या स्वप्नातला मराठा समाज निर्माण करूया अशी मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.
धन्यवाद साहेब. यानंतर शिवश्री माननीय इंजिनियर विजय कुमारजी घोगरे साहेब, प्रदेशाध्यक्ष मराठा सेवा संघ यांना मी विनंती करते की त्यांनी आपले मनोगत सादर करावे. शिवश्री माननीय सिद्धार्थ खरात, आमदार मेहकर लोणार विधानसभा यांचं या ठिकाणी आगमन झालं आहे, तरी मी त्यांचं शिवस्वागत करते. आणि यानंतर शिवश्री माननीय ॲडव्होकेट पुरुषोत्तमजी खेडेकर साहेबांवरील अमृत महोत्सव पोवाडा सादर करण्यासाठी मी आमंत्रित करते शिवश्री शाहीर राजेंद्र कांबळेजी यांना.
एक उडाली ठिणगी, लाख पेटल्या मशाली, मुजरा तुम्हास महासाहेब, तुम्ही स्वराज्याच्या माऊली, तुम्ही स्वराज्याच्या माऊली. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, सर्व विश्वाचे राजे छत्रपती शिवराय, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजे, महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्याबाई होळकर या सर्व महामानवांना मी प्रथम अभिवादन करतो. या विचारमंचाचे सर्वांचे प्रेरणास्थान पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब, आत्ताच ज्यांचं आगमन झालं ते या मेहकर मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ खरातजी, रेखाताई खेडेकर, त्याचप्रमाणे या कार्यक्रमात उपस्थित असलेले कामाजी पवार, इंजिनियर मधुकरजी मेहकरे, चंद्रशेखर शिकरे, गंगाधर बनबरे, मनोज आखरे, अर्जुनराव तनपुरे, नवनाथ घाडगे, श्रीमती सीमाताई बोके, मोरताई देशमुख, मनोज आकरेजी, सौरभ खेडेकर, त्याचप्रमाणे ज्योती जाधव ज्यांनी काल खूप चांगली मशाल मिरवणूक काढली, आपण काल सर्वांनी आपण अनुभवली, अशा ज्योती जाधव, तसेच मागील एक महिन्यापासून या कार्यक्रमास अविरतपणे काम करणारे सुभाष कोल्हे, रवींद्र चेके, धनंजय पाटील, संजय धोरण, या कार्यक्रम आयोजित करण्यामध्ये ज्यांनी का काम केले फोटोग्राफर शिवाय जमदार, रखमाई जाधव, त्याचप्रमाणे सर्व पत्रकार, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया, इतर प्रसार माध्यम आणि जमलेल्या सर्व माझ्या सर्व समाजातून आलेल्या समाज बांधवांनो, या मी आपणास जिजाऊ जन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो व आपले जिजाऊ सृष्टीवर मनापासून स्वागत करतो. कुणबी मराठ्यांचे व सर्व बहुजनांचे प्रेरणास्थान असलेल्या या जिजाऊ सृष्टीवर मराठा सेवा संघाच्या माध्यमातून जिजाऊ जन्मोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे, याचा मला अपार आनंद होत आहे. देशभरातून व राज्यातून, सर्व जिल्ह्यातून, सर्व तालुक्यातून, सर्व जाती धर्माचे जिजाऊ प्रेमी यात सहभागी होतात व ज्ञानाचे.